Geeta's Kolhapuri तडक्यामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बट मटण बनवणार आहे बघा. तर मटण आणलं आहे अर्धा किलो, तर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि दोन चमचे बारीक मीठ घेतले, मीठ घातलेलं आहे बघा. एक छोटा चमचा हळद, सगळं मिक्स करून घेणार. भांडं तापत ठेवलेलं आहे बघा. तर मी याच्यात थोडं तेल घालते, एक दोन चमचे तेल टाकलेलं आहे अंदाजाने. तेल तापलेलं आहे, आता आपण त्यात मटण टाकूया. हळद मीठ लावलेलं आहे. आता एक पाच मिनटं आपण झाकण लावून ठेवूया. मटण मिठात आणि हळदीमध्ये परतून घेतलेलं आहे बघा. आता यामध्ये आपण पाणी घालूया. झाकण लावून शिजत ठेवूया. आता मट मटणासाठी लागणारा मसाला, कोथिंबीर घेतले, अद्रक, लसूण, खोबरं सुकं, एक कांदा कापून घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहेत, धने, सफेद तीळ, खसखस थोडी आणि दालचिनी आणि लवंग आणि मोठी वेलची घेतली. हे सगळं मी भाजून वाटून घेणार आहे. मसाला भाजून घेतलेला आहे बघा. आता मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे. मटण शिजलेलं आहे बघा. आता थोडंसं सूप काढून घेते आणि मग कोल्हापुरी मसाला टाकते. सूप बनवायला सूप पण काढले बघा थोडं एक वाटीभर, आणि सुकं बनवायला मटण काढले काढून ठेवले. आता मी रस्सा बनवते, ह्याच्यात मसाला टाकते. आता वाटण टाकलेलं आहे मी. आता कोल्हापुरी मसाला एक मोठा चमचा टाकते. आता सुकं मट ब मटण बनवते बघा. एक दोन चमचे तेल टाकलेलं आहे, तापत ठेवलेलं आहे. आता आपण कोल्हापुरी मसाला आणि थोडीशी हळद टाकूया तेलात. ह्याच्यामध्ये आपण वाटण केलेलं टाकूया. थोडंसं मीठ टाकूया. रश्श्यामध्ये पण थोडं मीठ टाकूया, कारण का आपण अगोदर थोडं टाकलेलं होतं. मसाला तेलामध्ये परतून झालेला आहे बघा. आता आपण त्यात मटण टाकूया.
थोडंसं पाणी घालूया आपण मसाला शिजण्यासाठी. झणझणीत असं कोल्हापुरी मटण तयार झालेलं आहे बघा. आणि रस्सा पण तयार झालेला आहे. तर थोडीशी कोथिंबीर टाक थोडीशी कोथिंबीर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे बघा. झालेलं आहे तयार आपलं मटण. झणझणीत असं कोल्हापुरी मटण तयार झालेलं आहे बघा. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.